मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, पेन्शन धारकांसाठी आताची मोठी आनंदाची बातमी आपण ॲडोच्या माध्यमातून घेऊन आलेलो आहोत आणि ती आहे मित्रांनो, त्यांची रखडलेली जी पेन्शन आहे ते उद्याला म्हणजे 5 तारखेला जमा होणार आहे अशी मोठी बातमी पुढे येत आहे. त्याबद्दल सविस्तर अपडेट या व्हिडिओमध्ये जाणून घ्या. त्याकरता मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्यातील शासकीय आणि निमशासकीय कर्मचाऱ्यांच्या खात्यात यंदा 2 तारीख उलटूनही सेवानिवृत्ती वेतन जमा न झाल्याने जिल्हा कोषागार कार्यालयात त्यांचे दूरध्वनी खणखणू लागले आहेत. मात्र आता मार्च एंडच्या धावपळीमुळे हा निर्णय जमा होण्यास विलंब झाल्याने गुरुवारपर्यंत पेन्शन खात्यात जमा होण्याची म्हणजे आज शक्यता आहे, परंतु जर नाही झाली तर उद्याला कोणत्याही हालतीत पेन्शन जमा होणार आहे. सुमारे 2,500 कोटी रुपयांची पेन्शन रक्कम सध्या अडकली आहे. राज्य शासनाच्या अखत्यारीत असलेल्या संस्थांमध्ये तसेच निम्न सरकारी कार्यालयातील सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना देण्यात येणाऱ्या सेवानिवृत्ती वेतनाला तांत्रिक अडचणीमुळे विलंब झाला आहे. मार्च एंड आणि कुबेर यंत्रणा अद्ययावतीकरण यामुळे वेळेस निधी न मिळाल्याने ही रक्कम पेन्शनधारकांच्या खात्यावर जमा होऊ शकली नाही. त्यामुळे राज्यातील प्रत्येक कोषागार कार्यालयात त्याबाबत चौकशी करण्यात येत असून पेन्शन जमा होण्यासाठी वेगवेगळ्या कार्यालयात सरासरी 6 तारखेचा अवधी लागू शकेल असे सांगितले जात आहे. राज्यातील 27 कोषागार कार्यालयामध्ये सुमारे 6,75,000 निवृत्त कर्मचारी आहेत. सेवानिवृत्त कामगारांचे जीवन निवृत्ती वेतनावर अवलंबून असते, त्यावरच त्यांची उपजीविका असल्याने हे वेतन जमा न झाल्याने अनेक ज्येष्ठांना कोषागार कार्यालयात धाव घेतली होती. यातील तांत्रिक अडचण दूर झाली असून हा निधी उद्याला कोणत्याही हालतीत कोषागार कार्यालयांना वितरित करण्यात आला आहे. त्यामुळे आता 2 दिवसात म्हणजे 5 तारखेला पेन्शन जमा होणार आहे. तर मित्रांनो, या आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या वेळेमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.